अमोल मिटकरी यांनी संजय राऊत यांच्यावर आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर अमोल मिटकरींचा किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही, असा इशारा उद्धव ठाकरे गटाचे आमदार नितेश देशमुखांनी दिला आहे. आज अमोल मिटकरी यांनी संजय राऊत यांच्यावर तीन इंद्रिय खराब झाल्याची टीका केली होती, त्यालाच आता देशमुखांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. दरम्यान अमोल मिटकरी हे 3 वर्षांचा पाहुणा कलाकार असल्याची देखील टीका देशमुख यांनी केली आहे.
अमोल मिटकरी 3 वर्षाचे मेहमान कलाकार आहेत. आता ह्या मेहमान कलाकार 3 वर्षे याने ह्या मेहमान कलाकारांना मौज मस्ती करावी. ह्या मेहमान कलाकारचे गावात सरपंच नाही, गावात जिल्हा परिषद सदस्य नाही, गावात पंचायत सदस्य नाही आणि ह्या मेहमान कलाकारांनी संजय राऊत साहेबावर आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. 3 वर्षाचा मेहमान कलाकारानं मौज मस्ती करावी. राहिला प्रश्न ऑपरेशनाचा, आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही.